ए पिऊ थांब.
जाऊ तुम्ही.
ही मांजर तर काय, थांब. इकडे बघू, तुझ्या कानातलं बघू. कानातलं निघले, बघू दे, बसू दे कानातलं. बघू कसं निघलं तुझं कानातलं, बघू का बाबा, बघू. ओके, मांजर मरलच एक दिवशी माझ्या पायाखाली हे. इकडे बाबू बघू दे कान. हिकाल्या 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 पलीकडल्या कानातलं बघू कसं काय निघतंय काय. ओके.
ते फसा ना दिला होतोय, त्याच्यामुळे ते होतंय.
हा ना.
सोनार असं जंप शिवलं नाही त्याला ते गुतलं.
त्यांना बोलवतो घरी.
होतंय ते.
त्यांना घरी बोलवतो आणि मग आपण नीट करू पिवड्या बरं का. तुझ्या काना पलीकडला बघू, पिवड्या पलीकडला बघू, इकडला गळ्यातला बघू.
करत आहे.
वा वा वा.
पायातलं.
पायातला बघू. हाय का सगळं ओके का? व्यवस्थित आहे ना? ओके, गुड गुड दे. ओके गुड ना. ही मांजर नुसते पाय पाय चावते. नीट लाव बघू कुठे आहे. लावलं का? काय काय लावलं? कसं लावलं? कुठं लावलं?
चला, कसा टाकू?
ही कशामुळे लावतात सांग? काय को लागत आहे आ? अरे मी लावतो. कुणाला लावतो मी? मी तुला लावतो का? लावतो का तुला? अरे कुणाला लावतो? चंपी भांग पाडलाय असतो. चंपी नाही पाडायचा, असं नाही पाडायचा भांग. ऐ ऐ, तसं नाही पाडायचा भांग. थांब, मी तुला सांगतो. इकडं दे, इकडे दे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. भांग आहे ना तुझा? इकडं माझ्याकडे बघ तात्या. असा मस्त पैकी स्टाईल मध्ये. अरे ही आमच्या लहानपणी असले भांग पाडायचे, आता स्टाईल बदलली बाबा. वर बघ, इकडे बघ, इकडे बघ की. हा, असा भांग पाडायचा.
पावडर डबाच गावा ना, पावडर लावायचा.
हे काय इथं पावडर आहे?
कुठे?
हे काय ह्याच्यात? एक एक इथं खाली काय किती पण पावडरच पावडर आहे.
हा, धर, ए, धर, धर तुझ्या हाताने, धर, तुझ्या हाताने धर पावडर. माझा हात तेल काढे. पिवडीला लावून तुला बी लाव. ला.
दोघींनी आंघोळ केली का?
हा, दोघांनी केली. ते बी लगेच येते मिठीत मिठीत.
कुठे आहे पिवड्या?
ते बी चालली आपा
आपा संग चालली का?
तिच्या हाता पावडर घेऊन जा, तिला बी पावडर.
ऐ.
धर, धर हातावर.
बघ मांजर.
तुझ्या हाताने तसं इचरायचं डोकं, कोंबडा पाडायचा.
रोज सकाळी नाटके असतात. आता कसा टायमिंग वरती उरकलं बरं सकाळ सकाळ.
धर.
मी उठलो आहे सकाळ सकाळ, 4, 4:30 वाजता उठलोय आज मी.
धर की पावडर. पिवला लाव की आपलं पिवला.
पावडर घेऊन जा की तिला.
ए, पिवला लाव की, धर.
कृष्णा.
नाही आण.
तिला कशाला नेता आपा?
जा आण.
गेल्याशिवाय राखली, जाऊ दे.
काय काय?
तिला सव लावली मागं लागायची. ए, थांबा, पावडर लावली तिला लावायला.
आता रस्त्याला लावती का सगळ्या गोष्टी?
आता गेली तशी निघून.
रस्त्यालाच लावायला लागली आई तर पावडर हे ते. कुठे? अय, तू केली का आंघोळ?
नाही, आता करायच्या.
लवकर करत जाणं, 10 वाजले की.
10 नाही वाजले.
आणि आंघोळ करताच ती सायपा बिपाक करत जाऊ नको बरं.
का, काय होतं?
काय होतं?
हा.
काय सांगू तुला काय होतं आता?
काय होतं सांगा बरं.
दलिद्री लागते घरात.
खरं काय?
एकतर लय लागली आहे. अजून काय रस्त्या बसवते का?
विचारा बरं लोकांना, पारुशनं स्वयंपाक केल्यावर काय होतं?
ठीक आहे, सांगा तुम्हीच, पारोशाने स्वयंपाक केल्यावर काय होतं? हं? अरे काय या मांजरा खाय भेटत नाही काय? हं? काल ह्याने माझं हे केलं.
मी काय सगळ्यात नाही स्वयंपाक केला.
मग?
कृष्णापुरता केला.
मग ती पोराला दलिंद्री लागल.
ग बसा, लेकराला नसतं काय.
नसतं का काय?
काय पण मग म्हणताय.
झोपेतनं उठून बनवते थापा थापा उगा. झोपेत तर तुला उठू वाटत नाही पूजा, तरी पण तू बळच उठती आणि स्वयंपाक पाणी करते. राग राग स्वयंपाक पाणी करून खायला घातलेलं पचत नाही बरं का, सांगतोय, अंगी लागत नाही.
<laughs>
त्याच्यामुळे सारखं माझ्या पोटात दुखतं अन सारखं बाथरूमला जावं लागतं.
तुम्ही बाहेरचं खाता.
कुठं बाहेरचं खाल्लं काल? काय खाल्लं बाहेरचं? काय खाल्लं काल?
काल बाहेरचं खाल्लं.
हां.
आणि आणखी तुम्ही बाहेर गेल्यावर बाहेर 2 दिवस होता.
अरे बाबा, पण मी माझ्या हिशोबाने.
मग तेव्हा बाहेरचं तुम्ही खाल्लं. तुम्ही सारखं बाहेर, तुम्ही बाहेर गेला की सारखं बाहेरचं खाता.
बरं माझं सोड मग, ते सागरचं का दुखत?
ती पण बाहेरच खात तुमच्यासारखं.
आईचं का दुख? आईचं पोटात दुखतं का?
नाही.
नाही दुखत का?
आव, ही माझ्यात पोटात दुखतंय.
तिला म्हणलं पारोशाने स्वयंपाक पाणी करत जाऊ नको, चांगलं नसतं.
मग तिलाच कळलं पाहिजे पारुशन कसं स्वयंपाक करावा.
कळलं का?
हा. मी म्हणायच्या आधी मी कशी म्हणू तिला पारुशन स्वयंपाक करू नको.
ओके.
सकाळी पारी लवकर उठावा, झाडून लुटून काढावा, आंघोळ करावा, मग स्वयंपाक करावा, मग स्वयंपाक करावा.
अगं कळतच नाही पारोशी का आंघोळ केली आहे. पारोशी तशीच दिसते ना, आंघोळ केली आहे तशीच दिसते.
मी आंघोळ केली अशी समजा.
काय काम धंदा नाही. नाही, काम धंदाच नाही तर कशी घाण होईल ते.
कामधंद्याला लावायचं का?
नाही, बाहेर असलं बाहेरचं का झाडून लुटून असलं खेकडा दुर्वा अंगावर बसतो माणूस पारस असलं दिसतं. आपल्याला दुर्वा खेकडा नाहीच नाही इथं.
लावायची का धुरळ्यात खेकड्यात?
रस्ता झाल्यावर लागेल की.
नाही.
तिच्याच म्हणाल तिने सकाळी लवकर उठावा, पारस वारस काढावा, भांडं कुठं घासावा, सकाळ आंघोळ लवकर करावा, पोराला स्वयंपाक करावा.
कळलं पाहिजे की.
तिलाच म्हणाल पारस.
मांजर बघ की. हे सोड ए बाबा. हं? टोंग्या, ए टोंग्या, टोंग्या, टोंग्या.
त्यांची पॅन्ट टाकायची काय घालायची?
राहू दे, धुतो मी. कशाला तुला ताप.
व्हिडिओ चालू आहे म्हणून बोल.
व्हिडिओ चालू नाही. मी सकाळ सकाळ अंड्याच्या पोळ्या करून खाल्ल्या तर पहाटे 6 वाजता, माहिती का?
माहिती की मला. माहिती की.
का खाल्ल्या असत्या?
सवाल खाऊ वाटली म्हणून.
खाऊ वाटल्या नाही, भुका लागल्या, भुकनी झोप लागत नव्हती.
आ पहाट पिवड्याने उठवलं, झोपू दिले नाही, त्याच्यामुळे जागा होत.
ती तर रोजच उठवती. ऐ अरे काय पॅन्ट खायला काय उंदीर बिंदीर आहे का तो?
पिवणी झोपू दिले नाही परत, म्हणून जाग होता.
रोज झोपू देत नाही पोरगी मला.
त्यामुळे मोबाईल मध्ये गोष्ट घातली, मग जागीच राहणारच की, कशी झोप लागणार?
मांजर आहे का उंदीर आहे हे? उड्याच मारते लय. मन्या मन्या,
चला जागा
आयुष्यपत चावते चावते. अरे लय चाव नको, त्या पूजाला चाव, हिला चाव, हिला हिला तिला दिग, त्याला दिग थोडा पाय ते पूजाला चाव.
हम्म.
जा जा तिकडे चाव तिला. <laughs>
क्या? मी मारते ती सारखं येतं जाऊ.
तो काय
सोडून दे ना त्याला मी.
गेलं बोळखंडात. किती भारी मांजर आहे. रातभर पोरीला ह्याचं बॅग घालते इथून. बरं जा आंघोळ्या कर. मांजर.
तू आता ये यच.
का गे चेंबल की चेंबल चेंबल.
नाही नाही.
Sir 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 sir.
I गप की बाबा.